नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय बळीराजा. मी प्रकाश पाटील, कुणबी समाज संघ मुंबई शाखा तालुका शहापूर अध्यक्ष. आपणा सर्वांना शाखेच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. ही दिवाळी आपणा सर्वांना आनंदाची, भरभराटीची व यशाची जावो. समस्त बहुजन समाजाची सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील प्रगती उत्तरोत्तर वृद्धिंगत होत जावो. ओबीसी समाजासह सर्व समाजांना त्यांचे संवैधानिक हक्क अधिकार प्राप्त व्हावं. समाजातील तरुण तरुणी कोणत्याही प्रकारच्या दूषित राजकीय, धार्मिक षडयंत्रांना किंवा अशा प्रकारची षडयंत्रकारी व्यवस्था निर्माण करू पाहणाऱ्या विचारांना बळी पडू नयेत. आपल्या जीवनातील अनिष्टता दूर व्हावी. कर्मकांड, अंधश्रद्धा, भेदाभेद यापासून समाज दूर व्हावा अशी मी भगवान श्री विठ्ठलाचरणी व सम्राट श्री बळीराजाचरणी प्रार्थना करत आहे व पुनश्च एकदा आपणा सर्वांना दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. जय बळीराजा.